जय शिवराय मित्रांनो, आज आपल्यासाठी एक भन्नाट व्हिडिओ घेऊन आलो आहोत, तो म्हणजे घनगड. हा तुम्हाला दिसत आहे घनगड आणि आपल्यासोबत आहे आज माझे मित्र अक्षय शिंदे.
नमस्कार.
नमस्कार. आता आपण थेट गडावर जाणार आहोत, चला. तुम्ही पाहू शकता गडाच्या पहिल्याच टप्प्यामध्ये आपल्याला दोन मंदिरं दिसतात. त्या मंदिरांचे आपल्याला नाव नीट सांगता येत नाही कोणत्या देवीचं आहे किंवा देवाचं आहे. वरती फक्त आपल्याला पुढं पॉईंटला एक गारजाई मातेचं मंदिर आहे, आपण ते पुढे जाऊन बघणार आहे. हे पाहिलं का? हो, एवढं मोठं आहे हे ना. आता मागं जे वादळ येऊन गेलं ना, त्या वादळात तुटलं असणार आहे. इथं मेन झाड इथं आहे, दिसते का? आणि तुला ही वनस्पती आहे ना, खूप करून तुला कोणत्याही किल्ल्यावर गेला ना ह्या वनस्पती तुला बघायला मिळेल. तिचं नाव आहे आरवी. आणि याच्यावरती असे बारीक बारीक किडे असतात, सुरट. हे आपण जे घालतो ते कशासाठी घालतो, जाताना आपले हात ह्याला घासतात, ते घासल्यामुळे आपल्या हाताला अशी खाज चालू होते, ते चावतात. त्यामुळे आपण सेफ्टीनी प्रत्येक किल्ला जायला पाहिजे. झाड पण डेंजर आहे बघ की, आहे का नाही? चला जाऊ आपण वरती. गारजाई देवीच्या मंदिराच्या पुढे आल्यानंतर आपल्याला असं भक्कम स्वरूपात बुरुज दिसतात. तो म्हणजे गडाचा पहिला दरवाजा आहे. या दरवाजातून आपण आत प्रवेश करणार आहोत. पाहू शकता दरवाजा. या गुफेमध्ये दहा ते पंधरा जण आरामशीर राहू शकतात जर स्टे करायचं झालं तर. आणि इकडेही आहे, तुम्ही पाहू शकता. गडावर आल्यावर आवर्जून बघण्यासारखं ठिकाण म्हणजे हे नैसर्गिकरित्या तयार झालेली ही कमान. हा जो दगड आहे तो वरतून खाली पडून इथं नैसर्गिकरित्या कमान तयार झालेली आहे. दिसतं गारजाई मातेचं मंदिर आहे, हे तुम्ही पाहू शकता. नवरात्र चालू आहे आणि एवढ्या चांगल्या प्रसंगी आपल्याला मातेचं दर्शन करायला मिळतंय. आडवा आडवा
दिसायला पाहिजे मला बी जरा येऊ दे वरती. येतो मी.
चल चल चल.
एक नंबर स्वच्छ पाणी, क्रिस्टल क्लिअर पाणी. हे बघ अक्षय, त्याला काय पाणी राहतो एवढ्या गुफा बघ नाद. मित्रांनो, तुम्ही ही गुफा पाहू शकता. शक्यतो घनगडावरती आल्याने कुणीच बऱ्यापैकी ह्या व्हिडिओ दाखवले नाहीत. ही घनगडावर असणारी गुफा आहे. किती कोरीव काम केलं बघा इथं. अक्षय, तू सांगू शकतो का काय असं नाही?
माझ्या अंदाजे इथं जेव्हा आपण ओंकाराचा जाप करतो तेव्हा जेव्हा साऊंड फ्रिक्वेन्सी तुम्ही बघू शकता, इथं बघा या बाजूला कशा प्रकारे जर नुसतं पाण्याची टाकी जर त्यांना बनवायची असली असते, साध्या सरळ पाण्याची टाकी बनवली असती, पण तुम्ही ह्याच्यामधली रचनात्मक जे ताशीवकडे आहेत ते बघू शकता. इथून बघा, इथून हा हा भाग पुढे काढायचं कारण काय, सेम परिस्थिती त्या बाजूला पण प्रत्येक ठिकाणी तसं भाग पुढे काढलेला आहे. जर तुम्ही थिएटरमध्ये गेला असाल, कुठं मोठे जे काही आपले हे असतात सभागृह वगैरे, तर त्याच्यामध्ये तुम्ही बघाल साईडच्या ज्या भिंती आहेत तिथं पण अशाच प्रकारची रचना तुम्हाला दिसेल, जेणेकरून साऊंड जो आहे तो साऊंड एका ठिकाणी एकत्रित एकत्रित यावा. खालच्या बाजूलाही पण बघाल तुम्ही, जर तुम्ही तळ्यामध्ये बघाल, इथल्या तळ्यामध्ये खाली जर नुसता टाके बनवायचे असले असते तर त्यांनी फक्त टाके बनवले असते, पण इथं नुसता खालचा जो समतल भाग नाहीये, बाजूला त्यांनी चौकोन केलेला आहे आणि मधी एक वरती दगड त्यांनी कोरलेला आहे. असं करायचं कारण आपल्याला
गडाचा सर्वात थरारक असा हा टप्पा, जिथं फक्त पाऊल ठेवता येईल एवढीच वाट आहे. तुम्ही पाहू शकता अक्षय. वरती आल्यानंतर आपल्याला ही एक पंधरा ते वीस फुटी शिडी पाहायला मिळते. त्या शिडीचा टप्पा वर चढल्यानंतर आपल्याला किल्ल्याच्या माथ्यावर पोचता येतं. इथं पाण्याचं टाक आहे बघ, मस्त मासे पण आहेत, शुद्ध पाणी पिण्यासारखं. तुम्ही आला नाही तर नक्की लक्ष ठेवा, हे खूप डेंजर आहे चढायला, खूप सेफ्टीने या, कोणती हलगर्जीपणा करू नका इथं चढताना.
अजून दोन पाण्याचे टाके. इथून इकडे आल्यानंतर उजव्या बाजूला आपल्याला एक पाण्याचा टाका पाहायला मिळते. आता आपण गडाच्या दुसऱ्या दरवाजापर्यंत आलेलो आहे. किल्ले घनगडवरून दिसणारा किल्ले तैलबैल. किल्ल्यावर आपल्याला भरपूर मुबलक असा पाण्याचा साठा पाहायला मिळतो. पाच ते दहा तळी आपण पाण्यावरती पाण्याची वरती पाहिलेली आहे किल्ल्यावरती. या किल्ल्याचा इतिहास असा जास्त काय नाही आहे. या किल्ल्याची बांधणी ही फक्त टेहळणीसाठी आणि कैद्यांना पकडून तिथं डांबून ठेवण्यासाठी केली होती. आता खूप दिवस कोणी नसल्यामुळे इथं घनदाट जंगल झालेलं आहे, तुम्ही पाहू शकताय. सगळीकडं आरवीची झाडं आहेत. आता आपण पुढे जाऊन एक शेवटचा बुरुज पाहणार आहोत आणि आपले व्हिडिओ तिथं संपवणार आहोत. तर चला जाऊया. तो पाहू शकता बुरुज. अशा प्रकारे आपण आज घनगड किल्ला पूर्णपणे पाहिला. व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जर व्हिडिओ आवडले असल्यास जास्तीत जास्त शेअर करा. आणि सबस्क्राईबच्या बाजूला एक बेल आयकॉन आहे, तेही दाबायला विसरू नका. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय शिवराय.